नमस्कार मित्रांनो, आता आपण निघालो एक गावाला. इथून जवळजवळ तीनशे किलोमीटर गाव आहे आमचा. आता निघालो गावाला आम्ही सगळेजण. इथून आता आम्ही पाच जण निघालोय. एक भाऊ पुण्यातून येणार आहे, त्याला पुण्यातून घेणार आहे आम्ही, पिकअप करणार आहे. आणि आम्ही इथून पाच जण आता निघालो गाडी घेऊन. आमची ही गाडी, मम्मी इथं. मम्मी, आपण कुठं जाणार आहे सांग?
तू सांग.
तू सांग ना.
सातारा.
सातारा नंतर नंतर
कागल.
आणि नंतर
होय.
जवळजवळ आम्ही तीन ठिकाणी जाणार आहे. आता आम्ही कधी पोचतो त्याचं आम्हाला माहीत नाही, कारण इथं आहे ट्रॅफिक. आता तसे आम्ही कल्याण सोडले. बघू आता कधी पोचतोय. आणि आमचा भाऊ गाडी चालवत दाखवतो मला. हा भाऊ आमचा बादशाह वन साईड गाडी चालवतो, दुसरा ड्रायव्हर आमचा. दोघं जण गाडी चालवत आपला.
एक जॉब बनवलेला संदादा पंचवीस हजार त्याची क्वांटिटी होती.
पण आम्ही निघालो आता ते पाच जण गावाला
म्हणजे सुसाट आलो तेव्हा काय मला माहिती नाही काय ते, मी कसं पण काढू शकतो.
निघालो आम्ही. पण आता एवढा ट्रॅफिक आहे इकडं पल्लावामध्ये.
सांगतोय रे तुला, तू काढू शकतो, तुला कॉन्फिडन्स आहे, पण इथं मी जाम झालतो ना.
पल्लावा बोलतोय तेवढ्यामध्ये एम I D सीत. आमचा भाऊ गाडी चालवतोय, समजा गाडी चालवतोय. दाखव बाबा इकडे दाखव. आणि बंट्या बाहेर साईडला बसलाय. समजा गाडी चालवतोय, पण इकडे मम्मी जाम झाली आमची.
ब्रेकचं एक आपल्याला जरा घेऊन असं
मम्मीला टेन्शन आलं, बोलते कधी लवकर लवकर जावा घरी पोचवा आम्हाला.
हळू बहुत झालं. मी तेच सांगितलं, गाडी एवढी भारी झालते ना तर गाडी
ही आमची गाडी. निघालो आता घरी, पण काय ट्रॅफिक जेवढं आहे तर काय बोलू शकत नाही आम्ही ट्रॅफिकच्या समोर.
ही पण काय कमी नाही गाडी.
आम्ही फ्युएल अप केले पूर्ण आता गाडी. पेट्रोल फोर आहे गाडीत, सी एन जी पण भरलाय फुल. नॉनस्टॉप जाणार आहे. पण आता काय
पडलीस का काय?
हे काय नवीन नवीन उद्योग हे बघ, शेट बघा, शेट बघा आहे का
बस मावशी, टेकून बस पाठीमागं.
काय बोलायचं आता.
हम्म, असं टेकून बस.
नवीन नवीन काय काय प्रयोग करत असतो.
लोण्याला सांगितलं का?
हो, आणलेला फोन आताच.
त्याला फोन करून सांगितलं ये म्हणून, आता पण काय कधी येतो काय माहिती.
पाऊस बिऊस आहे काय चाललं का तिथं?
पाऊस नाही वाटतं पुण्याला.
ए, छत्री घेतली का?
एवढं कोण विचारत बसतंय का?
हो,
पण मी तर मारवाजात बसू का नुसतं?
होय का?
फरक नाही पडणार बोंबलला.
आणि अजून पोचलो ना आम्ही. सहा वाजता निघालोय, दहा वाजले तरी लोणावळ्याच्या घाटातच आहे अजून. कधी पोचणार काय माहीत पुण्याला. एवढं ट्रॅफिक आहे. विकेंड असेल तर चुकून पण येऊ नका लोणावळ्यात तुम्ही. लय हाल चाललेत आमचे बसून बसून. हे बघा, एक जण झोपलाय पाठीमागं, हे मम्मी इकडे झोपले, बाकीची पब्लिक पण पुढं बघा. हे सगळे झोपलेत गाडीतले. मी एकटाच काय काय करणार आता.
बघ बरं, दिसते का गाडी गेली?
तुम्ही येऊ नका विकेंडात, चुकून पण येऊ नका इकडं लोणावळ्याला तर येऊच नका चुकून पण.
फक्त ह्याच्या पुढे निघाय निघता येतं.
मी तर बोलतो. काय गं मम्मी? मम्मीला झाले सर्दी आता आणि झोपलाय.
बसणार आहे आपली गाडी.
बस.
तुला जायचं आहे संध्याकाळ. कुठं ऑडिट आहे तुझं आता? एम पीला ऑडिट आहे एम पीला.
गाडी नाही बसणार.
रविवारी एम पीला जाणार आहे तो.
दाखवतो तुम्हाला आता पुढचं कधी भावापर्यंत पोचतोय, काय होतंय काहीच माहीत नाही अजून. रात्री आम्हाला यायला लेट झाला, रात्री तीन साडेतीन वाजले आम्हाला यायला सातारला. एवढं ट्रॅफिक होतं लोणावळ्याच्या घाटात. तिथून पुढं आलं फ्युल अप करायसाठी एक तास गेला आम्हाला. तिथून परत आलो तीन साडेतीन वाजता घरी येऊन आता दुसरा प्रवास चालू केला आम्ही पुढचा. सगळेजण आम्ही बसलो आता गाडीत. आता इथून आमच्या आईला पण पिकअप केलं आम्ही. ही आई आमची बसली इथं, ही शेजारी मम्मी बसली आणि पुढं देवांशी आहे. सगळेजण आता निघालो आम्ही इथून.
ते काय दाखव की
तुम्हाला दाखवतोय बघा इकडे पुढे देवांशी बसलाय, हा बंटा इथं.
यो.
सगळेजण इथं बसलो आम्ही. आता पुढचा प्रवास चालू केला आम्ही.
ऐक इकडे बघ, ऐक मम्मीकडे.
आता तुम्हाला दाखवतो आमच्या चॅनलवर बनवून राहा, कुठं कुठं फिरणार आहे सगळं तुम्हाला दाखवतो आमच्या चॅनलवर.
हा माझा मुलगा.
सातारमध्ये कोरेगाव तर तुम्हाला माहित असेल, तिथे निघालो आता कोरेगावमध्ये.
हम्म.
काय म्हणणार त्याला?
तिथून परत येऊन
काय
ते काढते ते.
मेढ्याला जाणार आहे.
ब्लॉग
पण ब्लॉग शूट करतोय बघा, दाखवतो मम्मीचा ब्लॉग आहे बघा.
ही आमची गाडी, ही आमची गाडी.
शूट चालू आहे मम्मीचा, पण ब्लॉग शूट करते मम्मी.
दादाला फिर मम्मी. हा मागचा कॅमेरा. हा
हे मुलगा सूरज, हे भाचा देवांशू,
काय काय होतंय?
मम्मी पण ब्लॉग शूट करते आता बघा. मम्मीचा ब्लॉग आहे.
शनी भैयाला दाखव.
हे मोठा शनी दादा.
यासाठी धावपळ चालली. हा बंद कर.
टाक स्टेटस तो आता फक्त.
टाक म्हणजे काय टाकायचा?
टाक, तेच सांगतोय मग टाक उलट.
टाकायचा पैसे भेटतात मम्मी असं बोलून बोलून. काय रे म्हणून दादा?
मला बघू दे की कसं काय आलंय ते आपल्या.
मम्मीने ब्लॉग शूट केला. ते विहीर आहे ना तिथे कुठेतरी मंदिर आहे सगळं.
वय होते काय ते?
ए इकडे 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 इकडे
गॉगल दे जरा.
इकडे ए बस बस, पाडू नका. अरे बास करा, बास करा. जिंकला तुम्ही दोघं जिंकलाय. कुठला आहे तुम्ही? तुझं नाव काय? तुझं नाव काय? नाव सांग की. आहे का हे गुलब्या.
गुलब्या.
आणि तुझं नाव काय?
राजवीर.
हां, कितवीला आहे?
राजवीर. सातवीला.
लगा लय मोठं झालं तू. आणि ही दोघं सातवीला जावी.
सातवीला.
गाडी ती का? कुठली गाडी आणली?
बापू काकाची गाडी.
चार चाकी का दोन चाकी?
ए
ही कोण आहे? ही दिदी आहे का तुमची?
नाही.
बघ, ही कितवीला आहे? ही आठवीला आहे का?
आठवीला आहे का तो? नाही, बालवाडी.
ही बालवाडीला. तुम्ही लय मोठं झाला का? सातवीला, ही सातवीला आणि बालवाडी.
आम्ही पण बालवाडीतच या.
सातवीला म्हटला तो आता बालवाडीत गेला का?
बालवाडीतच आहे ते.
मला म्हटला सातवीला आहे. गंडा तो काय मला?
गडातोय गडातोय हे रे.
हा? भावना दर्शन वगैरे झालंय. इकडे फोटो सेशनचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा,
ठेव ना तुला आता चांगलं दिसणार बाबा. ते बंट्याचं घालतो
हे मंदिर आहे पूर्ण.
मान सरळ कर, मायगत करायला लागले. फिक्स कर ना, दोन गेलं.
हे बघा, इकडे फोटो सेशनचा कार्यक्रम चालू आहे मम्मीचा.
मोबाईल द्या, मोबाईल कानाला लावते असं.
तर इथून आम्ही जाणार आहे मेढ्याला.
कुठली रे मालिका? तू म्हातारी नाहीस का?
मला दाखवतो पूर्ण.
असं गॉगल बिगल लावूनच असतो.
एक नंबर मंदिर आहे हे. दिसून आलं इकडं. बघा हे मंदिर, आतमध्ये इंटेरियर कसं आहे मंदिराचं.
सगळे भाऊ पी ओ पी सांग ना. पीव्हीसी
शीट आहेत त्या.
पीव्हीसी आहे ना.
लय चुरगळलेलं दिसतंय रे ते. चांगलं नाही दिसत.
मंदिर पण बघा.
किती काढतो फक्त या.
आम्ही कन्हेर धरणाजवळ थांबलोय सगळेजण.
हे दादा, ट्रायपॉड लाव रे, सगळ्यांचा काढू.
हा आला ना.
कण्हेर धरणामध्ये थांबलोय बघा. कण्हेर धरण आमच्या पाठीमागे आहे. पूर्ण पब्लिक इथं फोटोशूट करते. सगळ्यांना थांबलो इथं फोटोशूट करायला.
भाऊ आता अधिकारी झालाय.
अधिकाऱ्याचा फोटोशूट चालू आहे, फोटो काढायचा चालू आहे.
काय करायला
साधं काम होत नाही आता, आता ऐकतच नाही कोणाला.
नाकच दिसत नाही तुझं.
आणि आमचा बंट्या त्याचा फोटो काढायचा
काढ परत हाफ काढ रे यश, एवढा मोठा एवढा एवढा फळ थोडासाच काढ.
अजून किती हात पाहिजे?
इथनं वर
मग गाडीवर हात ठेवलेलं कसं दिसेल?
ते गाडीवर ठेवलंय तेवढं.
म्हणजे तो असं का थांबतोय असा टिंटीवर काढून
असा असा थांबू का?
वर काढायचा
म्हणते थांबतो कसा आत्या.
बंटा आहे आमचा. हा त्याचं दुकान आहे तीन. कोणाला काय पाहिजे असेल तर सांगा.
ट्रायपॉड लाव दादा इथं, ट्रायपॉड लाव, सगळ्यांचा फोटो काढू.
जाऊन काढ त्याचा ट्रायपॉड करते.
ए इकडे ना म्हणतो दादा तिकडे.
कसं काढायचंय?
आर्मीला आलो होतो.
कसलं वातावरण बघा पाठीमागे, एकदम व्ह्यू खतरनाक वाला व्ह्यू आहे.
फुल काढू का हाफ?
काढ हाफ.
कुसुंबीच्या मंदिरात आलो इथं काळूबाईच्या मांढरदेवीला. ते कुठं रे?
देवांशू ह्याला टाक.
कुसुंबीला मांढरदेवी मेड्याला ते मंदिर आहे तिथं. सगळे थांबले इथं. आता काय विषय बघू इथून. आता इथून पुढं कुठं जाणार आहे ते तर आम्हाला माहीत नाही. आता अचानक भयानक प्रवास होतो आमचा.
कुठं तू कुठे आहेस?
बघू आता कसं काय जाणार आहे आम्ही आता इथून पुढं.
कडेगावला आहे का साताऱ्याला आहे का ते विचारतो रे.
मंदिर दाखवतो मला.
येतो म्हणलं का संध्याकाळी काय अजून तर आताशी आलोय. हम्म. या नाही तर तुम्ही तिकडं तो माय माय पण आले ना, गाडी असेल ना दादाची.
हॅलो.